तर माझ्या मुलीची बदनामी करू नका, वैष्णवीच्या वडिलांनी हगवणेच्या वकिलांना हे प्रत्युत्तर दिलेलं आहे. खरं तर हगवणे यांचे वकील विपुल दुशिंग यांनी माध्यमांशी बोलताना, प्रसारमाध्यमांशी बोलताना वैष्णवीच्या चारित्र्याच्या संदर्भात काही गंभीर आरोप केले होते. मात्र आपल्या मुलीच्या चारित्र्यावर भलते आरोप करू नयेत असं वैष्णवीच्या वडिलांनी सांगितलंय.
वकील साहेबांना मला कालच्या याच्यावरून एकच सांगायचंय की साहेब, तुम्ही सुज्ञ आहात, तुम्हाला पण मुली बाळे असते, मुलं बाळा असतील. एखाद्याच्या असहाय्य मुलीवरती, तिथं माझी मुलगी गेलीच आहे, माझी मुलगी तर गेलीच आहे, पण तिचा एवढं मेल्यानंतर तिच्यावरती असे वाईट वाईट चिंचोडे उडवू नका. तुम्हालाही मुलं असतील, मुली असतील नसतील, पण तुम्ही अशा एखाद्या लेकराचं हे नका करू. मला एवढंच सांगायचं या तुमच्या प्रसार माध्यमातून.